मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 17 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात आले, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळणारा सर्वात युवा खेळाडू कोण, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणाला देण्यात येते आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात येतो ते मेजर ध्यानचंद कोण होते यांबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. बुद्धिबळपटू विश्वविजेता डी गुकेश, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत 2 पदकं जिंकणारी मनु भाकर, भारतीय पुरुष हॉकी संघाचे कर्णधार हरमनप्रीत सिंह, पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते ॲथलेटिक प्रवीण कुमार यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देण्यात आला. डी गुकेश हा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळणारा सर्वात युवा खेळाडू ठरला. मागील 4 वर्षांमध्ये क्रीडा क्षेत्रात सर्वोत्तम आणि नेत्रदीपक कामगिरी केलेल्या खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दिला जातो. 1991-92 मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली. या पुरस्काराचे पूर्वीचे नाव राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असे होते. भारत सरकारने 2021 मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे केले. बुद्धिबळ ग्रँडमास्टर श्री विश्वनाथ आनंद हे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे पहिले विजेते होते. मेजर ध्यानचंद यांचा जन्म 29 ऑगस्ट 1905 रोजी अलाहाबाद येथे झाला. मेजर ध्यानचंद हे भारताच्या स्वातंत्र्यपूर्व काळातील एक प्रमुख हॉकीपटू होते. त्यांच्या हॉकी खेळातील प्रभुत्व आणि खेळाची समज यामुळे त्यांना हॉकीचा जादूगार म्हणून ओळखले जाते. 1928, 1932 आणि 1936 उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये भारताने हॅट्रिक साधत सलग 3 वर्षे ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकली. त्यात मेजर ध्यानचंद यांचे मोलाचे योगदान होते. 1926 ते 1948 दरम्यान त्यांनी भारतासाठी 185 सामने खेळून 400हून अधिक गोल केले. 1956मध्ये भारतीय लष्कराच्या पंजाब रेजिमेंटमधून मेजर म्हणून ते निवृत्त झाले.
1956मध्ये मेजर ध्यानचंद यांना पद्मभूषण हा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला. 2012मध्ये भारत सरकारने 29 ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 2021मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराबद्दल महत्त्वाची माहिती बघितली. सरळ सेवा, वनरक्षक, पोलीस भरती, अग्निवीर यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणाला देण्यात आला? पर्याय 1 श्री हरमनप्रीत सिंग, पर्याय 2 श्री प्रवीण कुमार, पर्याय 3 श्री डी गुकेश, पर्याय 4 वरील सर्वांना. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या श्री माधव गाडगीळ सरांना युनायटेड नेशनचा चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार त्यांना का भेटला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच नवनवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.